dombivli MIDCमध्ये एका कंपनीला दोन कंपन्यांना भीषण आग लागली. अग्निशमन दलाकडनं आता आग विझवायचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.
कसली कंपनी आहे?
डोंबिवलीच्या एमआयडीसी मधली ही घटना आहे. दोन कापडाच्या कंपन्या होत्या, गारमेंट्स कंपन्या होत्या, त्यांना आग लागली आहे.
कोण अडकलं नाही ना कोण?
मात्र आता
आम्ही पोलीस स्टेशनलाच बसलेलो.
दरम्यान आपले प्रतिनिधी अजय दुधाणे या ठिकाणी उपस्थित होते आणि ते आताची दृश्य आपल्याला दाखवत आहेत, आपण पाहूया.
हो गया, सब खाली हो गया, एम्प्टी.
dombivli MIDC आता काही वेळापूर्वी एक भीषण आग लागलेली आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे ही जी आग लागलेली आहे, एका कपड्याच्या कंपनीला आग लागलेली आहे. काही वेळापूर्वी ही आग लागलेली आहे, भीषण आग लागलेली आहे. आणि अ, पाहू शकता ही जी कंपनी आहे कपड्याची कंपनी आहे आणि अ, ह्या कंपनीतले ज्या लंचचा टाइम झाला होता, सर्व कामगार बाहेर होते आणि त्यावेळेला ही आग लागलेली आहे. प्रचंड मोठी आग ही दिसून येते. अ, चार fire brigade च्या गाड्या इथे घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. एरोसेल नावाची ही कपड्याची कंपनी आहे आणि आपण पाहू शकता ही भीषण आग ही जी अ, dombivli MIDCत लागलेली आहे. आता काही वेळापूर्वी ही आग लागलेली आहे. dombivli MIDCतला हा प्रकार आहे आणि ही जी घटना आहे ही आता काही वेळापूर्वी घडलेली आहे. अ, dombivli MIDCत आपण पाहू शकता हे fire brigade च्या गाड्या इथे घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. चार fire brigade च्या गाड्या आहेत, पोलीस प्रशासन सगळे इथे पोहोचलेले आहे. आणि ही जी आग आता काही वेळापूर्वी जी लागली ती भीषण आग आहे आणि ही कपड्याच्या कंपनीला लागलेली आहे. ही आग कशामुळे लागली, त्यामुळे त्याचप्रमाणे इथे या कंपनीत कोण आहे आता आतमध्ये ते अजून काही समजू शकलेले नाही. मात्र आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न अ, अग्निशमन दलाचे सुरू आहेत. कॅमेरा नितीन अजित, Saam TV, dombivli.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.